तुमचं एक नावाचं एक पत्र जे आहे ते व्हायरल होतंय वरळीमध्ये संदीप देशपांडे यांनी त्याविरोधात आता तक्रार सुद्धा दाखल केलेली आहे आपण शिंदे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला असं या पत्रामध्ये म्हटलेलं आहे मला अशा प्रकारचं कुठंही पत्र काढलेलं नाही मी कळलं का आणि असं काढणार पण नाही मुळात ज्यांच्या पायाखाली जमीन सरकलेली असते ना त्यांना मी आता पाहिलं ते पत्र कळलं का त्यांच्या पायाखाली जमीन सरकलेली असते ज्यांना विश्वास नसतो आपण निवडून येण्याचा तर सोडाच पण मत मिळण्याचा तेच असल्या काहीतरी गोष्टी करत असतात आणि ह्याने काही फायदा होणार नाही गोरेकर सुद्धा आहेत या गोष्टीची पूर्ण कल्पना आहे आणि अशा प्रकारचा कोणताही पाठिंबा शिवसेना शिंदे गटाला दिलेला नाहीये आम्ही आमची निवडणूक लढवतोय मला असं वाटतं देखील या वरती विश्वास ठेवू नये कोणत्याही बाबतीत त्यांच्यापर्यंत पोहोचेल पण ही गोष्ट खोटी आहे अशा पद्धतीचे खेळ जे केले जात आहेत म्हणजे अतिशय या संपूर्ण निवडणुकीमध्ये प्रकार बरेच बघायला भयंकर भयंकर मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की या सगळ्या सगळ्यामध्ये माझ्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये सांगितलं होतं की या निवडणुकीमध्ये खूप गोंधळ होतील आणि विचित्र गोष्टींचे वापर होतील त्याप्रमाणे ते होत आहे कारण कोणालाच कुठच्या गोष्टींचा कोणाला अंदाज येत नाहीये म्हणजे ना अगोदरच्या सत्ताधाऱ्यांना ना आताच्या सत्ताधाऱ्यांना कुठच आणि असल्या प्रकारच्या गिमिक्स करून काय होणार नाही आता मला असं वाटतं किती वेळ निघून गेलेली आहे त्यांनी जी काय सगळ्यांनी बाकीच्यांनी माती खायची ती मला थोडं गेल्या पाच वर्षामध्ये खाल्लेली आहे लोक या गोष्टींच्या बुलतापणा बोलणार नाही पैशांचाही वापर खूप खूप पैशांचा वापर होतच होता सध्या खूप उघडपणे होत सध्या खूप उघडपणे होते मतदार मोठ्या संख्येत येतात सकाळपासून आपण पाहतोय या भागात अनेक भागामध्ये वयोवृद्ध युवा वर्ग मोठ्या प्रमाणात येतात मतांची टक्केवारी वाढेल तर त्याला तुम्ही वाढली पाहिजे लोकांनी मतदान केलं पाहिजे वेळ का आणि ज्यांनी ज्यांनी तुमच्या मतांशी प्रतारणा केलेली आहे किंवा त्यांनी अपमान केलेला आहे गेल्या पाच वर्षामध्ये त्यांना तुम्ही शिक्षा दिली पाहिजे विनोद तावडेंचा कालचा विषय एक आहे मला त्याच्या डिटेल मला माहिती नाही कोणतरी काहीतरी बोललं होतं कोणतरी अजून काहीतरी बोललं होतं त्यात फार डिटेल नव्हत्या हे डिटेल माहिती घेऊनच सांगू शकेल काय काय या लोकांनी विश्वास गमावलेला आहे लोकांचा आणि त्याच्यातनं या सगळ्या गोष्टी होत आहेत आज कोणी या गोष्टी ठामपणे सांगू शकत नाही आता गेल्या निवडणुकीत हा कुठे होता आणि आताच्या निवडणुकीत कुठे आहे त्याच्या अगोदरच्या निवडणुकीत कुठे होता अशी जर समजा ह्या सगळ्या गोष्टी दलबदलू प्रकार व्हायला लागले तर मला असं वाटतं ह्याचा एक राग कोण कोणते आगोदेक्षांकडं होणारच आहे ना ती गोष्ट होणारच आहे गँगवर गँगवर बरेच दिवस चालत पण मुद्द्यांवर कोणच बोलतोय आपण एक ब्लू प्रिंट समोर आणली असते ठीक नाही काय काय होत प्रश्न असा आहे की मुद्द्यांना तुम्ही धारा देत नाही आणि कुठे तुमचं गुद्ध्यांच असतं त्याच्यामुळे आपण तरी काय करणार